ध्यानात ठेवा, ज्याच्या बॉल देते ध्यान ठेवायचंय. बॉल पाशी पटापट, पुढचा कोण लय सावध राहायचंय. शब्बास, चेंडू खाली पडू द्यायचा नाही. पटापट पटापट पटापट, सावध राहायचं. पुढच्याने हात बांधायचे नाही, हात मोकळे ठेवायचे. पटकन चेंडू घ्यायला. घे पटकन,
घे पटकन,
घे पटकन पटकन. झोपेला होता का रे? पटकन चेंडू का ध्यान ठेवायचं. परत का चेंडू येणार, पटकन पुढच्या ध्यान ठेवायचं. झोपला झोपला,
झोपला झोपला झोपला.
शब्बास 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 शब्बास. सावध राहायचंय, चित्त एकत्र करायचंय. शब्बास, पाय पाय पटापट, किती भारी. शब्बास शब्बास, जोरात एकदम, आता जोरात एकदम, जोरात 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 जोरात, पटापट, जोरात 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 जोरात, पटापट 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 पटापट.